हे हे प्रेम जे आहे ना, याला कसली किंमत नाही आहे साहेब. आज सन्माननीय शिवसेना नेते, आता माजी हा शब्द आमच्या तोंडून येत नाही, खरं सांगतो तुम्हाला, आम्हाला माजी म्हणता येत नाही. चार वर्ष बाकी आहेत, चारच वर्ष बाकी आहेत. ह्या चार वर्षांनंतर त्यामुळे आम्ही तो माजी शब्द उधार ठेवलेला आहे. आमचे लाडके खासदार, कारण ठाणेकर आजही यांनाच खासदार मानतात आणि ठाणेकर आजही आपल्या सर्व समस्या, त्या दिवशी मी प्रेसमध्ये सुद्धा सांगितलं, आपल्या सर्व समस्या ह्यांच्याकडेच घेऊन येतात. खासदार राजन विचारे साहेबांचा आज जन्मदिवस आहे. खरं तर बघा, या प्रेमाला कशाशी तोड नाही आणि हे प्रेम खोक्यातून मिळत नाही. हे हे प्रेम आहे ना, हे कमवावं लागतं, ह्या प्रेमासाठी आयुष्य घालवावं लागतं. आज चाळीस वर्ष म्हणजे जवळपास चार दशकं आपल्या आयुष्याची या सामाजिक क्षेत्रामध्ये घालवल्यानंतर आज हे प्रेम मिळतंय. खरं तर हा वाढदिवस हा एक कौटुंबिक सोहळा असतो आणि ह्या सोहळ्यानिमित्त एवढ्या मोठ्या चांगल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. अनेक मान्यवर मंडळी येऊन गेली, सर्व शिवसैनिक मंडळी आता भेटतायत. हे दिघे साहेबांचा वारसा खऱ्या अर्थाने पुढे घेऊन चाललेत. धर्मवीर दिघे साहेबांचा वारसा आणि वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांची शिकवण, आपल्या शिवसेनेची शिकवण आणि धर्मवीरांची शिकवण तुम्हाला माहिती आहे. आपल्या शिवसेनेला अंतर द्यायचं नाही आणि गद्दारांना क्षमा नाही. तीच शिकवण आज या ठाण्यातून पुढे घेऊन जाणारे एकमेव नाव म्हणजे आमचे लाडके राजन विचारे साहेब. त्यांना आई तुळजा भवानी उदंड असं आयुष्य देवो, उदंड आयुष्य देवो, निरोगी उदंड आयुष्य देवो आणि ह्या वाघाच्या ह्या उदंड आयुष्यात ह्या आमच्या शिवसेनेची अखंड अशी सेवा घडत राहो. आज मगाशी एक धर्मवीर दिघे साहेबच तिथे उतरले होते. धर्मवीर दिघे साहेबांचं ते गाणं वाजलं आणि अंगावर असे शहारे उभे राहिले आणि आपसूक डोळ्यातून पाणी आलं. आज खरं तर धर्मवीर दिघे साहेब असते ना, आज ते ह्या स्टेजवर असते, इथे कुठेतरी उभे असते ना, आमच्या राजन साहेबांना असं जवळ घेतलं असतं, असं वा रे माझ्या पठ्ठ्या, हा माझा राजन, हा माझी शिकवण पुढे घेऊन जातोय, वा रे माझ्या पठ्ठ्या, असं आमच्या धर्मवीर दिघे साहेबांनी केलं असतं. आम्ही ते क्षण असे अनुभवतोय, असं दिसतंय आम्हाला ते कुठेतरी की विचारे साहेबांना जवळ घेतायत आणि म्हणतायत, होय राजन, तूच माझी शिकवण पुढे घेऊन चाललायस, तूच माझ्या विचारांचा वारसा. समजलात का? हे प्रेम असं कुठे येऊ शकत नाही. आज धर्मवीर दिघे साहेब जिथून कुठून पाहतायत, वंदनीय बाळासाहेब जिथून कुठून पाहतायत, ज्या ठाण्यातून गद्दारीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली, ज्या ठाण्यातून गद्दारीचा पहिल्यांदा वास आला, त्याच ठाण्यातनं निष्ठा काय असते आणि त्या ठाण्याचं नाव जे बदनाम झालं, त्या ठाण्याला निष्ठावंत ह्या नावाने पुन्हा ज्यांनी उभारी मिळवून दिली, त्या माणसाचा, त्या अवलिया शिवसैनिकाचा, मी नेते वगैरे नंतर लावेल, अवलिया शिवसैनिकाचा आज इथे जन्मदिवस आहे आणि अभिमान वाटतो. ह्या नेत्यासोबत आम्ही आहोत, या नेत्यासाठी, या नेत्याच्या पाठीशी उभे राहून, पाठीशी नव्हे नव्हे तर आम्ही त्यांच्यासोबत उभं राहून जे कार्य करतो, वंदनीय बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं, वंदनीय शिवसेना पक्षप्रमुखांना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेलं कार्य आमच्या हातून घडतं. आम्हाला अभिमान वाटतो ह्या शिवसैनिकाचा आणि आम्ही सारे हजारोंच्या संख्येने, आम्ही आपण पाहताय हजारोंच्या संख्येने येथे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आहोत. त्यांना आई तुळजा भवानी पुन्हा सांगतो, उदंड असं आयुष्य देवो, उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या हातून हा ठाणे पुन्हा एकदा गद्दारी मुक्त हो, ही आज आई तुळजा तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो. भवानी माते आमचं ऐकणार, आमची आई आमचं ऐकणार.